नमस्कार. मार्गशीर्ष पौर्णिमेला मृगशीर्ष नक्षत्रावर प्रदोषकाळी दत्तात्रयांचा जन्म झाला. हा अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र दिवस असल्यामुळे या दिवशी तुम्हाला हा एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. उद्या तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, परंतु तुळशीजवळ ठेवा ही एक वस्तू, दारिद्र्य नष्ट होईल, भाग्य उजळेल आणि भरभराट होईल. अशी कोणती वस्तू आहे तुळशीजवळ ठेवायची आहे, उद्या कोणत्या वेळेत ठेवायची आहे, सविस्तर संपूर्ण माहिती आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा लिहायला अजिबात विसरू नका. या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वीतलावर नेहमीपेक्षा 1000 पटीने कार्यरत असते. या दिवशी दत्ताची मनोभावे पूजा केल्यास आणि नामजप केल्यास, उपासना केल्यास दत्ततत्वाचा अधिकाधिक लाभ आपल्याला मिळत असतो अशी मान्यता आहे. त्यामुळे अधिकाधिक दत्तगुरूचे नामस्मरण, स्तोत्राचे पठण, मंत्राचे जप करणे शुभ फलदायी ठरत असते. दत्तजयंतीच्या दिवशी आवर्जून दत्त मंदिरात जाऊन दर्शन घ्यावे. जिथे दत्तावतारांचे मठ आहेत तिथे जाऊन देखील सेवा करावी असे सांगितले जाते. उद्या गुरुवार 4 डिसेंबर रोजी सकाळी 8:37 मार्गशीर्ष पौर्णिमा सुरू होणार असून उत्तर रात्री 4:43 पौर्णिमा समाप्ती होणार आहे. त्यामुळे या दिवशीच म्हणजेच गुरुवारीच आपल्याला पौर्णिमा साजरी करायची आहे. दत्तात्रयांचा जन्म हा प्रदोषकाळी झाला असल्याने त्यावेळेस श्री दत्तगुरूंचे विशेष पूजन करावे. दत्तात्रयांची मूर्ती तुमच्याकडे असेल तर त्याला अभिषेक करावा, फोटो असेल तर फोटोचे विशेष पूजा करावी. अनेक मंदिरांमध्ये कीर्तन सेवा या निमित्ताने केली जाते. मंदिरामध्ये जाऊन दर्शन देखील घ्यावे. घरी तुम्ही फोटोची आणि मूर्तीची पूजा केल्यास त्यांना पिवळे वस्त्र, पिवळी फुले, पिवळी मिठाई नैवेद्य अर्पण करावा, आरती करावी. मनोभावे नमस्कार करून काही चुकल्यास दत्तगुरूंकडे क्षमा याचना करावी. पूजन झाल्यावर शक्य असेल तर 52 श्लोकी गुरुचरित्र, दत्तबावनी अशा स्तोत्रांचे आवर्जून पठण करावे. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा किमान 108 वेळा यथाशक्ती जप करावा. अशा प्रकारे दत्तगुरूंची सेवा आवर्जून करावी आणि या दिवशी तुम्हाला विशेष उपाय देखील करण्याला महत्त्व आहे, कारण हा दिवस दारिद्र्यनाशक आहे, सर्व दुःख नष्ट करणारा आहे. कारण दत्तात्रय महाराज हे त्रिमूर्तीचे अवतार आहेत, म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश आणि या तिन्ही देवतांचे आशीर्वाद आपल्यावर असतील तर आपल्याला कोणत्याही गोष्टीची आयुष्यामध्ये कमी पडत नाही, सर्व अडचणीतून सुटका होते व भाग्य उजळते. त्यासाठी तुम्हाला विष्णुप्रिय असलेली तुळस, या तुळशीचा हा एक उपाय करायचा आहे. तर तुळशीजवळ ही वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होईल, कारण तुळशीला लक्ष्मीचे रूप मानले जाते. दारिद्र्य नष्ट होणार आहे आणि तुमच्या घराची भरभराट देखील होणार आहे.
तर अशी कोणती वस्तू ठेवायची आहे ते आपण पुढे बघणारच आहोत. तर ही वस्तू तुम्ही दिवसभरात कधीही ठेवू शकता. जेव्हा तुम्हाला शक्य होईल त्यावेळी तुम्ही ही वस्तू तुळशीला अर्पण करायची आहे, परंतु त्यावेळेला फक्त देवघरातील दिवा हा प्रज्वलित केलेला असावा. श्री दत्त ही पूर्वजांना पुढील गती देणारी देवता आहे. त्यामुळे श्री गुरुदेव दत्त हा नामजप नियमाने केल्यास पूर्वजांच्या त्रासापासून आपले संरक्षण होते, पितृदोष पूर्णतः नष्ट होतो. यासाठी नामजपाचा उच्चार योग्य असणे आवश्यक आहे. श्री गुरुदेव दत्त हा मंत्र कसा म्हणावा हे सर्वांनाच माहीत आहे. तर उद्याच्या दिवशी आवर्जून या मंत्राचे तुम्ही जप करावे. त्यासोबतच दत्तात्रयांच्या समोर एक गाईच्या तुपाचा दिवा हा आवर्जून लावावा. दत्त बावनी गुरुचरित्र अध्याय 16वा 18वा वाचावा. गुरुलीलामृत, स्वामीचरित्र सारामृत, दत्त संप्रदायातील हे ग्रंथ आवर्जून वाचावे. या दिवशी आवर्जून गाईला आणि कुत्र्याला पोळी खाऊ घालावी. मंदिरात जाऊन आपल्या क्षमतेनुसार अन्नदान करावे. मनात पवित्र भाव ठेवून अशा रीतीने श्रद्धेने पूजा केल्यास दत्त महाराज हे प्रसन्न होतात व कृपा करतात अशी मान्यता आहे. हा उपाय केल्यास कुटुंबात आनंद वाढेल, त्याचबरोबर तुमच्या मुलांकडून चांगली बातमी मिळेल, त्यांची प्रगती होईल आणि उत्पन्नाचे नवे स्रोत देखील उघडतील. यासोबतच मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक लाभ देखील होण्याची शक्यता आहे. तुमची तब्येत देखील सुधारेल, व्यवसायामध्ये देखील तुमची प्रगती होईल, वैवाहिक जीवनामध्ये प्रेम आनंद वाढेल, भांडणे वादविवाद नष्ट होतील. तर अशा अनेक प्रकारच्या गोष्टी तुमच्या आयुष्यात सकारात्मक घडणार आहेत. तुमचा आत्मविश्वास देखील वाढेल. यासाठी तुम्हाला तुळशीच्या या रोपाला ही वस्तू अर्पण करायची आहे. तुळशीला आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचे आणि पवित्र मानले जाते. तुळस ही सकारात्मकता प्रदान करत असते, म्हणूनच आपल्याला अशा या शुभ तिथीवर तुळशीजवळ ही वस्तू ठेवल्याने सकारात्मकताच आपल्या आयुष्यामध्ये असते, आपल्या घरामध्ये वास करेल आणि घरातील सर्व नकारात्मकता, दरिद्रता नष्ट होत असते. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, खूप कष्ट आणि मेहनत करूनही हवा तेवढा पैसा तुम्हाला मिळत नसेल, तुमच्या कष्टाला मेहनतीला यश मिळत नसेल, त्यामुळेच तुम्ही हा उपाय आवर्जून करा. मार्गशीर्ष गुरुवार हा लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो आणि म्हणूनच ज्या घरातील स्त्री हा उपाय करते त्या घरामध्ये माता लक्ष्मी कायम वास करत असते. उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तांब्याच्या तांब्यामध्ये शुद्ध पिण्याचे पाणी घ्यायचे आहे. त्यामध्ये थोडेसे गंगाजल टाकायचे आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे, एक गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे, मातीची पंती घेऊन त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावून गाईचे तूप त्यामध्ये टाकायचे आहे. दिवा प्रज्वलित करण्याआधी त्या वातीला थोडेसे हळद आणि कुंकू लावायचे आहे. त्यानंतर तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. एका वाटीमध्ये चमचे गाईचं कच्चे दूध घ्यायचे आहे. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षता, फुले आणि हे सर्व साहित्य घेऊन आपल्याला तुळशीच्या जवळ जायचे आहे. तुळशीच्या आजूबाजूचे जे परिसर आहे तो स्वच्छ असायला हवा.
तिथे सर्वप्रथम तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याची वात ही उत्तर दिशेला येईल याची काळजी घ्यावी, कारण उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा असते, म्हणून उत्तरेकडे तोंड करून हा दिवा लावायचा आहे. दिव्याला खाली आसन द्यायचं आहे. फुलांचं द्या किंवा तांदूळाचे द्या किंवा तुम्ही एका प्लेटमध्ये ठेवू शकता. त्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तुळशीला जे गंगाजल आणि हळद टाकून आणलेले जे पाणी आहे ते अर्पण करायचे आहे. पाणी अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपण जे कच्चे दूध आणलेले आहे ते तुळशीच्या मुळाशी अर्पण करायचे आहे. हे अर्पण करत असताना देखील ओम नमो भगवते वासुदेवाय नमः याच मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुळशीला हळद, कुंकू, अक्षता, फुले व्हायचे आहेत. नमस्कार करायचा आहे. धूप दीप लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये 2 अखंड फुलांच्या लवंगा घ्यायच्या आहेत. तुळशीच्या समोर बसून या 2 लवंगा तुम्हाला हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि महालक्ष्मी अष्टकमचे पठण करायचे आहे. 2 वेळेला पठण करायचे आहे आणि त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे तिथे व्यक्त करायची आहे. ज्या काही समस्या आहेत त्या पूर्णतः नष्ट होऊ देण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर त्या 2 लवंगा तुम्हाला तुळशीच्या मुळाशी ठेवून द्यायच्या आहेत. त्या दोन्ही लवंगा त्या मातीमध्ये खाली दाबून द्यायच्या आहेत तुळशीच्या रोपाच्या मुळाशी. त्यानंतर तुळशीला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श हा तुळशीच्या झाडाला करायचा आहे आणि मनोमन आपली इच्छा व्यक्त करायची आहे. त्याचबरोबर संध्याकाळी तिन्ही सांजेला लक्ष्मी येण्याच्या वेळेत 6:30 वाजल्यापासून ते रात्री 9:30 वाजेपर्यंत तुळशीजवळ एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. 6 वाजता दिवा प्रज्वलित केला असेल तर तो रात्री 12 वाजेपर्यंत तेवत राहील. या प्रकारे त्यामध्ये तूप टाकायचे आहे किंवा तुम्ही तेल टाकले तरीही चालेल, परंतु असा एक दिवा आवर्जून लावायचा आहे. उद्या दत्त जयंती देखील आहे आणि दत्तांचा जन्म हा प्रदोष काळात झालेला आहे. दत्त जयंती साजरी होत असते आणि त्याचबरोबर तुम्ही असा दिवा लावल्याने माता लक्ष्मीचे देखील तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होतात. गुरुवारी आपण तुळशीची पाने भगवान विष्णूंना अर्पण केली तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत असतात. म्हणून उद्या तुम्ही तुळशीची पाने भगवान विष्णूंना अर्पण करायची आहे. जर तुम्ही पाने तोडलेली नसेल तर जिथे फुलं मिळतात त्यांच्याकडे देखील तुळशीचे पान मंजूळ मिळत असते, तिथून तुम्ही आणू शकता. त्यामुळे देखील धनलाभ होतो आणि भरभराट होत असते. लक्ष्मी तुमच्या घरामध्ये अखंड नांदावी, तुमच्या कामामध्ये यश मिळावे, त्यासाठी तुम्हाला 7 हळकुंड घ्यायचे आहेत, पिवळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि हे दोन्ही घेऊन तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचे आहे. हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. आर्थिक लाभासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी ठरणार आहे. तर तुम्हाला ते हळकुंड त्यामध्ये 1 रुपयाचे नाणे ठेवायचे आहे, त्याची पोटली बनवायची आहे आणि त्याला हळद, कुंकू, अक्षता, फुले व्हायची आहेत. आणि ह्या पोटलीची पूजा झाल्यानंतर त्यानंतर ती पोटली आपल्या स्वतःच्या डोक्यावरून, घरातील कर्त्या पुरुषाच्या डोक्यावरून 7 वेळेला घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे उतरवून घ्यायची आहे आणि एखाद्या अनोळखी जागी फेकून द्यायची आहे. जिथे जास्त कोणी येत जात नाही अशा ठिकाणी फेकायचे आहे किंवा पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहे.
ऐकल्यानंतर मागे पाहायचे नाही आहे, घरी सरळ यायचे आहे आणि हातपाय धुवून स्वच्छ पुन्हा तुमची नियमित कामे करायची आहेत. करून पहा, हा देखील अत्यंत प्रभावी उपाय आहे. सर्व घरातील नकारात्मकता दूर होते आणि घरामध्ये लक्ष्मी माता कायम वास करते. माहिती आवडली असेल तर लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.